सध्या निवडणुकीचं वातावरण सुरू असून तुम्ही जर 18 वर्षावरील तरुण असाल तर तुम्हाला तुमच्या मतदानाचा हक्क बजावावा लागणार आहे. तुमचे मतदान कार्ड हरवले असेल, खराब झाले असेल किंवा तुमचे मतदान कार्ड जुने ब्लॅक अँड व्हाईट असेल आणि आता तुम्हाला नवीन कलरचे मतदान कार्ड हवे असेल तर तुम्ही अगदी काही मिनिटांमध्ये हे कार्ड डाउनलोड करू शकता. हे कार्ड डाउनलोड कसे करावे लागते जाणून घेऊयात या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला देखील तुमचं मतदान कार्ड ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड करता येणार आहे. रंगीत मतदान कार्ड डाउनलोड करण्यासाठी जी पद्धत आहे ती अशी आहे. गुगलमध्ये वोटर ID card असा शब्द टाकून सर्च करा. त्यानंतर इपिक डाउनलोड अशी लिंक दिसेल. या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला दोन पर्याय दिसेल. एक म्हणजे इपिक नंबर आणि दुसरा जो पर्याय आहे तो आहे form reference number. EPIC number तुमच्या वोटर ID कार्डवर अर्थात मतदान ओळखपत्रावर दिलेला असतो. हा नंबर टाकून तुम्ही तुमचे नवीन रंगीत मतदान जे कार्ड आहे, मतदान कार्ड आहे ते डाउनलोड करू शकणार आहात. तुम्ही जर नवीन असाल म्हणजेच नुकतेच मतदान कार्डासाठी पात्र असाल आणि अशावेळी तुम्ही मतदान कार्डसाठी अर्ज केला असेल तर अशावेळी अर्ज केल्यावर तुम्हाला एक फॉर्म रेफरन्स नंबर मिळतो. त्या आधारे देखील तुम्ही तुमचे नवीन रंगीत मतदान कार्ड डाउनलोड करू शकणार आहेत. तर आता हे मतदान कार्ड डाउनलोड कसं करायचं तर ते बघूयात. तुम्ही जर नवीन रंगीत मतदान कार्डासाठी अर्ज केला असेल तर फॉर्म रेफरन्स नंबर हा पर्याय निवडा. त्यामध्ये तुमचा voter ID card form reference number टाका, तुमचे राज्य निवडा आणि सर्च करा. जसे तुम्ही सर्च कराल त्यावेळी तुमचे सर्व डिटेल्स तुम्हाला या ठिकाणी दिसेल, जसे की EPIC number, name, relative name, state AC, mobile number आणि ईमेल ID इत्यादी संपूर्ण माहिती तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सेंड OTP असं एक बटन दिसेल, त्या बटनावरती क्लिक करा. जसे तुम्ही सेंड OTP या बटनावरती क्लिक कराल त्यावेळी तुमच्या नोंदणीकृत मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल. तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकून तुम्हाला व्हेरीफाय करायचा आहे. फॉर्म रेफरन्स नंबरचा संदर्भ टाकून नवीन रंगीत जे मतदान कार्ड आहे ते डाउनलोड करताना कदाचित तुम्हाला OTPची समस्या उद्भवण्याची शक्यता असते. असे जर झाले तर अशावेळी या ठिकाणी दिसत असलेल्या इपिक नंबर कॉपी करून ठेवा आणि इपिक नंबर या पर्यायावरती क्लिक करून परत तुमचे नवीन रंगीत मतदान कार्ड डाउनलोड करण्याचा प्रयत्न करा. आता ही सेम प्रोसेस परत या ठिकाणी दिसणार आहे. या ठिकाणी परत एकदा तुमचा नोंदणीकृत मोबाईलवर एक OTP जाईल, तो दिलेल्या चौकटीमध्ये टाकून तुम्हाला तो व्हेरीफाय करायचा आहे. OTP verification done successfully असा संदेश आल्यावर तुम्हाला डाउनलोड इपिक असे एक बटन दिसेल, त्यावरती क्लिक करताच तुमचे नवीन रंगीत मतदान कार्ड डाउनलोड होईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जाणून घेतलेलं आहे की नवीन रंगीत मतदान कार्ड ऑनलाईन पद्धतीने डाउनलोड कसे करावे लागते आणि त्याची संपूर्ण प्रोसेस कशी आहे. धन्यवाद.